नमस्ते फ्रेंड्स, आज आपण सुरळीची वडी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल ते पाहणार आहोत. यालाच गुजराती भागांमध्ये खांडवी असे देखील म्हणतात. अळूवडी, कोथिंबीर वडी बनवण्याच्या जशा वेगवेगळ्या पद्धती आहेत तशीच सुरळीची वडी बनवण्याची देखील अगदीच वेगळी पद्धत आहे. सुरळीची वडी बनवण्यासाठी बेसन आणि पाण्याचे त्याचबरोबर परफेक्ट चवीसाठी दह्याचे सुद्धा अचूक प्रमाण सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, ज्यामुळे तुमची सुरळीची वडी कधीच बिघडणार नाही. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही वडी बनवत असाल तरी परफेक्टच बनणार. चला तर मग लगेचच वेळ न घालवता चविष्ट अशा सुरळीची वडी रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सुरळीची वडी बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे जे बेसन पीठ आहे ना, तर ते आपल्याला एकाच वाटीने इथे सर्वच साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. तुमच्या घरातील कोणतीही अशी एक वाटी फिक्स करायची आहे आणि त्याच वाटीने तुम्ही इथे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण इथे बेसन पीठ घेतलं ना, त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी ताजं आंबट नसलेलं दही वापरायचं आहे. दही शक्यतो आंबट नसावं, ताजं असावं. त्यानंतर 1 इंच आलं घालायचं आहे. आल्यामुळे या वडीला खूप छान चव येते. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. या ज्या तिखट मिरच्या आहेत ना, त्या मी इथे 3 ते 4 घेतलेल्या आहेत. आता ज्या वाटीने इथे आपण दही मोजलं त्याच वाटीने इथे 1 वाटी पाणी घालायचं आहे. सर्वच मिश्रणाची बारीक अशी पेस्ट मिक्सरमध्ये अशी बनवायची आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. हळदीने सुद्धा रंग अगदी सुंदर येतो या वडीला. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे. आता हे जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं होतं तर ते मिश्रण अशा चाळणीने आपल्याला एका बाउलमध्ये गाळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपण जे आलं आणि मिरची बारीक केली आहे मिक्सरमध्ये त्याचे बारीक बारीक कण न राहता पूर्णपणे मिश्रण असं गाळून येईल आणि स्मूथ अशी पेस्ट आपली इथे बनवून तयार होईल. आता थोडंसं पाणी घालायचं या मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जे काही उरलेलं मिश्रण आहे तर ते वाया जाऊ न देता पूर्णपणे असं गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीपासून आपण 2 वाट्या पाणी या मिश्रणामध्ये वापरलेलं आहे. यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण इथे पातळ होऊन जाईल आणि पातळ जर का मिश्रण झालं ना तर पिठलं बनायला खूप जास्त वेळ देखील लागतो आणि आपलं हे मिश्रण अगदी परफेक्टसुद्धा बनत नाही. त्यामुळे अगदी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीपासून फक्त 2 वाट्या इथे पाणी घ्यायचं आहे. अगदी अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर जे आहे ना ते बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशाच पद्धतीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे 1 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी दही वापरायचं आहे आणि त्यानंतर 2 वाट्या पाणी, असं हे परफेक्ट प्रमाण तुम्ही ही सुरळीची वडी बनवण्यासाठी इथे वापरायचं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला इथे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपण ज्या ताटाच्या पाठीमागे ह्या वड्या बनवणार आहोत ना, तर त्या ताटांना अशा पद्धतीने तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. 3 ते 4 ताटं तुमच्याकडे जर का असतील ना तर त्या ताटांना एकाच वेळेला असं तेलाने ग्रीसिंग करून ठेवायचं आहे.
म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस हे पिठलं ज्यावेळेस बनवू ना तर त्यावेळेस खूप घाई होणार नाही आहे आणि आपलं जे पिठलं आहे ते थंड होऊन हे मिश्रण अगदी बिघडणार नाही आहे. त्यामुळे अगोदरच या अशा 2 ते 3 ताटांना जितकं मिश्रण आहे ना तितक्या ताटांना असं हे तेलाने ग्रीसिंग करून ठेवा. आता या वडीसाठीचं मिश्रण बनवण्यासाठी कढई जाड तळाची वापरायची आहे. शक्यतो जाड तळाचीच कढई वापरा, म्हणजे आपण जे पिठलं बनवणार आहोत किंवा वडीसाठीचं जे मिश्रण तयार करणार आहोत ते कढईला चिटकणार नाही आहे किंवा अगदी ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. कढई जर का पातळ असेल तर मिश्रण लगेचच तळाला चिटकून बसेल. या मिश्रणाच्या लगेच गाठी किंवा गुठळ्या बनायला लागतील. आपल्याला जे वडीसाठीचं मिश्रण बनवायचं आहे ते अगदी व्यवस्थित बनणार नाही आहे. त्यामुळे शक्यतो अशी जाड तळाची कढई वापरायची आहे आणि सुरुवातीपासून इथे गॅसची फ्लेम जी आहे ना ती स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर सतत हलवत आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं. गॅस चालू केल्यानंतर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच हे मिश्रण असं आळायला सुरुवात होते आणि त्यामध्ये काही गाठी किंवा गुठळ्या बनू लागतात, तर त्या लगेच आपल्याला कलथ्याच्या मदतीने अगदी मोडूनच घ्यायच्या आहेत. लक्ष ठेवायचं आहे की सतत आपल्याला हे जे मिश्रण आहे ते कंटिन्युअसली एकसारखं हलवतच राहायचं आहे. मिक्सरमध्ये आपण सुरुवातीला जे मिश्रण बनवलं होतं तर त्यामध्ये दही आणि पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे हे जे मिश्रण आहे ना तर ते पटकन अगदी शिजायला मदत होते. खूप जर का जास्त पातळ केलं तर खूप जास्त वेळही लागतो आणि त्याची चवही बिघडते. त्यामुळे खूप जास्त पाणी न घालता अगदी परफेक्ट इथे सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणेच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पुढे आणखी 10 मिनिटांमध्येच बघा घट्टसर इथे पिठलं बनवून तयार झालेलं आहे. गाठी किंवा गुठळ्या अजिबातच दिसत नाहीयेत, कारण आपण सतत हलवत याला एकसारखं असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणूनच इथे यामध्ये गाठी किंवा गुठळ्या दिसत नाहीयेत. तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मिश्रण बनवताना हे एकसारखं असं हलवतच राहायचंय, म्हणजे जेणेकरून यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत आणि एकसारखं आपलं हे पिठलं इथे शिजून तयार होईल. सुरळीची वडी बनवण्यासाठी हे पिठलं शिजलंय हे कसं ओळखावं, आता मी पुढे सांगतेच की मध्ये तर चव करून बघायचंच आहे. जर का हे पिठलं अगदी पिठाळ लागलं किंवा म्हणजे त्याची चव अशी पिठासारखी लागली तर ओळखायचं आहे की हे पीठ अजून किंवा हे पिठलं अजून शिजणं बाकी आहे. त्यानंतर बघा अगदी 5 मिनिटं पुढे पुन्हा तळाशी असं जर का चिटकून लागलं हे पिठलं की ह्या वेळेला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि समजून घ्यायचं की पिठलं आपलं अगदी व्यवस्थित परफेक्ट शिजलेलं आहे. आता हे गरम गरम आहे ना मिश्रण, तेच या ताटावरती अशा पद्धतीने कलथ्याने काढून घ्यायचे आणि बाकी उरलेलं कढईतलं मिश्रण लगेच झाकून ठेवायचं आहे, कारण ते मिश्रण थंड होता कामा नये. आता हे जे मिश्रण आपण ताटावरती घेतलेलं आहे ना तर ते असं कलथ्याच्या मदतीने सगळ्या बाजूने एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. शक्य तितकं हे पातळसर आपल्याला करून घ्यायचं आहे. इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती अगदीच पटापट शक्य तितक्या लवकर अशी करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर का आणखी एखादी व्यक्ती असेल तर त्यांना मदतीसाठी घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर लगेचच याच्या ज्या वड्या आहेत ना त्या बनणार नाही आहेत. शक्य तितकं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पटकन असं पातळसर ताटांवरती पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही न करता थोडंसं जाडसर राहिला तरीही चालेल. आता हे जे मिश्रण आहे ते अगदी मी कडेपासून सगळीकडेच असं उलातण्याने किंवा कलथ्याच्या मदतीने पसरवूनच घेते. मध्येच कुठेही जाडसर न ठेवता सगळ्या बाजूंनी एकसारखं असं हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे ताटावरती. सर्वच ताटांना आता हे मी सगळं मिश्रण लावून घेते आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय काही वेळानंतर थंड झाल्यानंतर अगदी परफेक्ट असं आपलं हे वडीसाठीचं मिश्रण तयार आहे. आता एखाद्या सुरीने किंवा कलथ्याच्या एखाद्या कोपऱ्याने असं आपल्याला इथे याचे भाग करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला वडी बनवण्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. अशाच पद्धतीचे इथे मी वडीसाठीचे काही भाग करून घेत आहे. ताटांना तेलाने असं ग्रीसिंग केल्यामुळे या वड्या निघण्यासाठी खूप पटकन मदत होते आणि ह्या वड्या ताटाला अगदी चिटकूनसुद्धा बसत नाही आहेत. आता ज्या ह्याच्या कडा आहेत ना त्या हलक्याशा अशा लूज करून घ्यायच्या सगळ्या बाजूने. कडा अशा लूज करून घेतल्यामुळे अगदी पटकन वड्या निघण्यास मदत होते. हलक्या हाताने बोटांच्या मदतीने मी दाखवते त्या पद्धतीने अशा पद्धतीने या वडीचा रोल करत जायचा आहे. अगदी सहज या वड्या ताटांपासून सेपरेट होत आहेत, कुठेच चिकटल्या वगैरे नाही आहेत किंवा तुटल्या वगैरे नाही आहेत, तुम्ही बघू शकताय. मस्त अशी वडी अगदी अलगदपणे निघालेली आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्वच ह्या वड्या ज्या आहेत ना त्या काढून घेते. खूपच सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही जर का पहिल्यांदाच ह्या वड्या बनवताय तर पहिल्याच प्रयत्नांमध्ये तुमच्या ह्या वड्या परफेक्ट बनवून तयार होतील, कुठेच चुकणार वगैरे नाही आहेत. मी सांगितलेलं अगदी तुम्ही परफेक्ट प्रमाण घेतलं ना तर अगदी मस्त आणि अगदी चविष्ट अशा या वड्या तुमच्या बनवून तयार होतील. वडीला रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे, चव तर एकदम अप्रतिमच. गुजरातमध्ये ही डिश फारच फेमस आहे. तर ह्या डिशला गुजरातमध्ये खांडवी असेही म्हणतात. तर तुम्ही देखील ही खांडवी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमच्या या खांडवी किंवा सुरळीच्या वड्या कशा बनवून तयार झाल्यात ते. रेसिपी अगदी साधीच आहे, सोपी आहे, पण ती मी सांगितलेलं अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये जर का तुम्ही बनवली ना तर तुमच्याही वड्या इथे अगदी मस्त आणि परफेक्ट अशा बनवून तयार होतील. अगदी मस्त आणि परफेक्ट या वड्या इथे निघतसुद्धा आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्वच या ताटांच्या वड्या इथे काढून घेते. अळूवडी आणि कोथिंबीर वडी तर आपण नेहमीच बनवतो, पण अशा प्रकारची सुरळीची वडी ही एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. बनवायला देखील खूप गंमत आहे आणि त्याचबरोबर खाण्याची जी चव आहे ना ती अप्रतिमच लागते. अशा पद्धतीची डिश तुम्ही नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा त्याचबरोबर खूप जास्त पाहुणे मंडळी येणार असतील तर त्यांना दुसऱ्या एखाद्या भाजीबरोबर तुम्ही ही डिशसुद्धा तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. पाहुणे मंडळी अगदी कौतुक केल्याशिवाय तर राहणारच नाही आहेत, पण घरातली मंडळीसुद्धा अगदी खुशच होऊन जातील. सेम पद्धतीने इथे मी सर्वच वड्या बनवून घेते. अशाच पद्धतीने आपल्या मस्त अशा इथे सर्व वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी गोल गोल रोल आकारामध्ये या वड्या इथे बनवून तयार झाल्यात. आता यासाठीची मस्त चुरचुरीत अशी इथे फोडणी तयार करूया. तर त्यासाठी इथे मी तिखट हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा स्प्लिट करून घेतलेल्या आहेत मध्ये, म्हणजे तेलामध्ये गेल्यावर ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या तडतड अशा उडणार नाही आहेत किंवा मिरच्या फुटणार नाही आहेत तेलामध्ये. तर अशाच पद्धतीने इथे कडक तुम्हाला मिरच्या जर का आवडत असतील किंवा नरम आवडत असतील तर त्या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत.
गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला कडकडीत तेल गरम करून या मिरच्या अशा तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम आहे तेच आता आपण ढोकळ्यासाठी जी फोडणी बनवतो तर त्याच पद्धतीची इथे फोडणी तयार करून घ्यायची आहे. मोहरी घालायची आहे 2 ते 3 चमचे मस्त अशी. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत स्वच्छ धुतलेली, हिंग घालायचं आहे आणि त्यानंतर इथे पांढरे तीळ जे असतात ना तर ते सुद्धा घालायचे आहेत. त्याने सुद्धा अगदी चव फोडणीला अप्रतिम अशी येते. चुरचुरीत अशी फोडणी तयार झाल्यानंतर या वड्यांवरती गरमागरम ही फोडणी अशी घालून घ्यायची चमच्याच्या मदतीने. हिंग घातल्यामुळे फोडणीला चव तर जबरदस्तच येते, त्यामुळे हिंगाचा तुम्ही नक्की या फोडणीमध्ये वापर करावा. सुरळीच्या वडीची रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्कीच शेअर करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.